आपण आता काळा किल्ल्याच्या दिशेने सरळ जातो. या ठिकाणावरून आपल्याला पाच ते दहा मिनिटं काळा किल्ल्याच्या दिशेने जायला लागणार आहेत.
पोर्तुगीजांकडून आंदण मिळालेले मुंबई बेट ब्रिटिशांच्या ताब्यात आल्यावर त्यांनी मुंबईचे रक्षण करण्यासाठी मोक्याच्या जागी किल्ले बांधले. त्यापैकी मिठी नदीवर dharavi येथे बांधलेल्या किल्ल्याचे बांधकाम काळ्या दगडात झाल्याने स्थानिक लोक या किल्ल्याला काळा किल्ला म्हणून ओळखतात. dharavi परिसरात असल्यामुळे हा किल्ला धारावीचा किल्ला म्हणूनही ओळखला जातो. काळा किल्ला मध्य रेल्वेच्या सायन स्टेशनच्या पश्चिमेस आहे. सायन स्टेशनच्या पश्चिमेस सायन बांद्रा लिंक रोडवर ओ एन जी सी बिल्डिंगच्या अलीकडे उजव्या हातास काळा किल्ला गल्लीच्या टोकावर हा किल्ला आहे. किल्ल्याच्या चारी बाजूस dharavi झोपडपट्टीचा विळखा पडलेला आहे. त्रिकोणी आकाराच्या या किल्ल्याच्या दोन बाजूस बाणाच्या फाळाच्या आकाराचे दोन त्रिकोणी बुरुज आहेत. गल्लीच्या टोकाशी आल्यावर आपल्याला दिसते ती किल्ल्याची तटबंदी व त्यावरील दगडात कोरलेला शिलालेख. या शिलालेखावर build by order the honourable Horne, President and Governor of Bombay in seventeen thirty seven, म्हणजेच सदर किल्ला मुंबईचे अध्यक्ष गव्हर्नर माननीय हॉर्न यांनी सतराशे सदतीसमध्ये बांधला असा मजकूर कोरण्यात आला आहे. त्याखाली इंजिनियर या शब्दाखाली स्वाक्षरी केलेली आपणाला आढळत आहे. किल्ल्यात जाण्यासाठी दरवाजे नसून पूर्वी किल्ल्यात ये जा करण्याकरिता शिडीचा वापर केला जात असे. आपल्याला मात्र आठ फूट उंच भिंत चढून च जावे लागते. किल्ल्याच्या आतील भागात पूर्णपणे आता सपाट भाग आहे व तटबंदीस अतिरिक्त संरक्षण देण्यासाठी तटबंदीच्या आतील बाजूस ओटे बांधण्यात आले आहेत. किल्ल्याच्या मध्यभागी एक छोटासा हौद आहे व पाठीमागच्या बाजूस अजून एक आहे. असे दोन पाण्या पाणी साठवण्याची जागा केलेली आपणाला पाहायला भेटत आहे. याच टाक्याच्या वरील याच टाक्याच्या आत वरील बाजूस एक छोटासा भुयारी दरवाजा दिसून येतो.
काळा किल्ला रिवा किल्ल्याच्या बाजूला आहे. जो शिलालेख आहे तो या ठिकाणी शिलालेख आहे, तो आपण बाहेरून जाऊन पाहू. त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण असा या किल्ल्याचा शिलालेख आहे. त्याच्याच बाजूने आपल्याला वर चढण्यासाठी सुद्धा जागा आहे.
भुयाराच्या या खोलीत हवा येण्यासाठी भिंतीत एक छोटीशी खिडकीवजा रचना दिसून येते. किल्ल्यावर एक भुयार असून ते भुयार सायनच्या किल्ल्यापर्यंत जात असल्याची वदंता असणारे ठिकाण हेच आहे. इंग्रजांनी काळा किल्ल्याचा वापर बहुधा दारुगोळा साठवण्यासाठी केला होता. किल्ल्याची तटबंदी व तोफांच्या जंग्या आजही आजही सुस्थितीत आहे. किल्ल्याच्या वरील तटाला लागून बाहेरील बाजूस एक शौचकूप दिसून येते. काळा किल्ला मिठी नदीकाठी बांधला असला तरी आता मात्र नदीपात्रात भराव पडल्याने मिठी नदी किल्ल्यापासून दुरावली आहे. शिवकाळात ब्रिटिशांच्या ताब्यात मिठी नदीच्या दक्षिण तीरावरील माहीम ते सायन हा प्रदेश होता, तर नदीच्या उत्तर तीरावरील साष्टी परगणा हा साष्टी परगणा म्हणजे वांद्र्यापासून ते वसई, दीव, दमण पोर्तुगीजांच्या ताब्यात होते. सतराशे सदतीसमधील वसई मोहिमेत पोर्तुगीजांच्या ताब्यातील माहीम खाडीकडील उत्तरेचा भाग साष्टी प्रांत म मराठ्यांच्या ताब्यात आला व मराठ्यांच्या सीमा मुंबईला भिडल्या. मराठ्यांच्या आरमारी ताकदीची दहशत ब्रिटिशांना बसली. सावधगिरीचा उपाय म्हणून मुंबईचे गव्हर्नर गेरॉल्ड याने सतराशे सदतीस साली माहीम व सायन यांच्या मध्यावर मिठी नदीकाठी काळ्या किल्ल्याची बांधणी केली. माहीम किल्ला, काळा किल्ला, riwakilla, सायन किल्ला या एका रांगेतील चार किल्ल्यांमुळे मुंबई बेटाचे संरक्षण दृष्टीने मजबूत झाले.
उभा आहे. सुंदर आणि सुरेख किल्ला आहे हा, परंतु आजूबाजूला घर आहे, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो. पाहू शकतो याचा.
एका अर्थाने काळा किल्ला म्हणजे मराठ्यांच्या ताकदीची ब्रिटिशांनी घेतलेल्या धसक्याचे प्रतीक आहे व ते जतन व्हायला पाहिजे असा हा ऐतिहासिक किल्ला आहे. परंतु या ठिकाणी सध्या आजूबाजूला घरं झाली आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी येण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम होतो.
काळा किल्ला पाहण्यासाठी आपण आलोय आता. काळा किल्ला हा dharavi मध्ये आहे व सायन स्टेशनपासून एक साधारण दोन ते अडीच किलोमीटर लांब असणारा हा भुईकोट किल्ला आहे. सुंदर किल्ला आहे व या किल्ल्यावर एक आपल्याला बाजूला शिलालेख सुद्धा आहे, तो सुद्धा पाहायचा आहे. जर किल्ल्यावर पाहिले तर त्या ठिकाणी एक विहीर आहे, या ठिकाणी एक भुयार आहे. अशी सुंदर वास्तू या किल्ल्यावर आपल्याला पाहायला भेटते. किल्ल्यामध्ये महत्त्वपूर्ण शिलालेख आहे, तो आपण या ठिकाणावरून पाहू शकतो. किल्ल्यामध्ये असणार
Hon S Q R President and Court.
हा एक असा महत्त्वपूर्ण इथं शिलालेख आपणाला पाहायला भेटत आहे. ब्रिटिश आहे तो खूप सुंदर हा शिलालेख आहे. या काळा किल्ल्यावर आल्यानंतर हा शिलालेख आपण जरूर आणि जरूर पाहावा. चला, किल्ला पाहण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटाची वेळ पुरेशी होते. किल्ला पाहून आपण आता पुढचा जो किल्ला आहे, शिवडीचा किल्ला, तो पाहणार आहे.
पुरातत्व विभागामार्फत या ठिकाणी माहिती फलक दाखवण्यात आला आहे, परंतु त्याचे ज्या जतन होणे खूप महत्त्वाचे आहे. पाहू शकतो असा हा काळा किल्ला आहे आणि काळा किल्ल्याची सफर करून आपण आता पुढचा जो किल्ला पाहणार आहे तो आहे बांद्र्याचा किल्ला. तो सुद्धा अतिशय सुंदर आहे व समुद्रकिनारी तो किल्ला आहे. समोर आपणाला शिलिंग पाहायला भेटतो व या ठिकाणी मुंबई पब्लिक स्कूल dharavi काळा किल्ला असा बोर्ड लिहिण्यात आला आहे.
dharavi किल्ल्याच्या पाठीमागच्या बाजूला पाहू शकतोय आपण, या ठिकाणी शाळा आहे व त्या ठिकाणी काळा किल्ला बोर्ड असा व्यवस्थित लिहिण्यात आला आहे. dharaviच्या या पब्लिक स्कूलमध्ये पाहू शकतो dharavi काळा किल्ला असा स्पष्ट बोर्ड लिहिला आहे.